छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराच्या रोज राजकीय परंपरेचा आणि सुसंस्कृतीचा कुठल्याही पद्धतीचा मान सन्मान राखला जात नाही, कारण त्या राजकीय परंपरेला कायम फासण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. कारण काल परवा आमच्या काँग्रेसचे नेते राहुलजींना बुलढाण्याचा एक आमदार शिंदे गटाचा संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीभ कट करेल त्याला 11 लाख रुपये बक्षीस देईन असा म्हणाला. त्याच्याकडे एवढे पैसे कुठून आले 11 लाख रुपये द्यायला? आणि त्याची लायकी तरी आहे का राहुलजी गांधींवरती बोलण्यासारखी? आणि आज लगेच काल महायुतीचा म्हणजे बीजेपीचा एक खासदार अनिल बोंडे, लायकी नसणारा, तो सुद्धा म्हणला की राहुल गांधींची जीभ कट करू नका, त्या जीभेला चटके द्या. चटके द्यायला तर ये, मग सांगतो काय असतं ते, congress काय आहे ते. आम्ही ह्या दोघांच्या चुकीचं केलेल्या वक्तव्याबद्दल आज आम्ही कोंढवा पोलीस स्टेशन पुणे या ठिकाणी कोंढवा पोलीस स्टेशनचे सिनियर PI यांना निवेदन देऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु हे महायुती सरकारचे जी वरिष्ठ नेते आहेत त्या खालच्या लोकांना पाठीशी घालतात, त्यांना सुद्धा महाराष्ट्रातील जनता त्यांना जागा दाखवून देईल. पण या ज्यांनी वक्तव्य केले त्यांची कर्माची फळं त्यांना भोगावं लागणारच आहे. लवकरात लवकर महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेऊन वेळीच त्यांच्या त्या आमदारावर आणि खासदारांवरती कारवाई करावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रभर आम्ही फिरून तर देणारच नाही, परंतु वेगळं वळण लागू नये कायदा व सुव्यवस्थेला आम्ही विनंती करत आहे. आणि ह्या दोघांना आम्ही महाराष्ट्रभर कशी फिरतात ते बघतो, यांची लायकी तरी आहे का या दोघांची अशा चुकीचं वक्तव्य आणि राहुलजींवरती बोलण्याची? आम्ही काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो यांचा.